जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
शिवशाही अपघातात मृत्यू झालेल्या सागर परब यांच्या कुटुंबियांना दहा लाख भरपाई आणि कुटुंबातल्या एकाला नोकरी देण्याची नागरिकांची मागणी अमान्य केल्यानंतर संतप्त जमावानं बस स्थानकातच रुद्रावतार धारण केला. दरम्यान मागणी मान्य न झाल्यास एकही शिवशाही सुटणार नाही असा इशारा संतप्त नागरिकांनी दिलाय. शिवशाही बस रस्त्यावर आली आणि काही दिवसातच या बसचे अपघात घडू लागले. आतापर्यंत चारशे पंचेचाळीस पैकी दोनशे पंचवीस गाड्यांचा अपघात झाल्याची माहिती समोर येते. नुकत्याच कोल्हापूर नजीक झालेल्या अपघातात सावंतवाडीतले वाहक सागर परब यांचा मृत्यू झाला. यामुळे संपूर्ण सावंतवाडीवर शोककळा पसरली होती. त्यातच एसटीनं परब यांच्या कुटुंबियांना भरपाई देण्यास नकार दिला. त्यामुळे शनिवारी सकाळी संतप्त सावंतवाडीकरांनी बस स्थानकाला घेराव घातला. अधिकाऱ्यांना जाब विचारला. आक्रमक कार्यकर्त्यांनी एक शिवशाही बसही थांबवली. परब कुटुंबियांना दहा लाख नुकसान भरपाई आणि कुटुंबातल्या एकाला नोकरी अशी मागणी आहे. आगार प्रमुख सय्यद आणि आंदोलकांमध्ये यावरून बाचाबाची झाली.
आपण आहोत सावंतवाडी आगाराच्या परिसरामध्ये. तुम्ही पाहू शकता शिवशाहीची बस सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी अडवलेली आहे एस टी आगारामध्ये. याचं नेमकं कारण आहे ते म्हणजे काल शिवशाही बसला पुणे येथील केनी येथील टोल नाक्यावर अपघात झाला होता आणि या अपघातामध्ये सावंतवाडीतील तरुण सागर परब हा वाहक जागीच ठार झालेला होता आणि याची जबाबदारी एस टी महामंडळ कोणी घ्यायला तयार नाही आहे. आणि या संदर्भात आज सर्वपक्षीय कार्यकर्ते हे आक्रमक झालेले आहेत. माझ्या एकूणच पाहिलं असेल तर हे एस टीचे काही अधिकारी आलेले आहेत, त्यांच्याशी त्यांची बातचीत सुरू आहे. नेमकं काय ते हा संवाद सुरू आहे आपण त्याच्यावर बघत आहोत.
हे सांगा ना तुम्ही, तुम्ही आज तुम्ही जबाबदारी घेताय का? मी एस टीने जबाबदारी घेतली, एस टीचा ड्रायव्हर का नाही? एक काम करा साहेब, जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही इथे तुमच्याकडे थांबतो. त्या एसीला बोलूया.
एस टी प्रशासन जबाबदारी घेत नाही तोवर न हलण्याचा पवित्रा आंदोलकांनी घेतला. पोलीस निरीक्षक धनावडे यांनी आंदोलकांना शांत करण्याचा प्रयत्न केला. विभागीय नियंत्रक रसाळ यांना फोन केला, मात्र रसाळ यांनी येण्यास नकार दिला. दरम्यान दुसरे अधिकारी रासम यांनी दुपारी तीन वाजता येण्याचं कबूल केलंय, परंतु ते नाही आले आणि मागण्या मान्य नाही झाल्या तर मात्र रस्त्यावर एकही शिवशाही दिसणार नाही असा इशारा सर्वपक्षीय आंदोलकांनी दिलाय.
काय एकदम साधा, एकदम सज्जन पोरगा, एकदम साधा, त्याला त्याच्या घरातल्यांना किमान दहा लाखाची तरी भरपाई द्यावी आणि त्याच्या घरातली जी त्याचे वारस आहेत त्याच्या घरापैकी कोणीही त्याला एस टी प्रशासनाने आपल्या परमनंट सेवेत घ्यावं, ही आमची मागणी आहे. ही फक्त त्याच्यापुरती आहे, पण हा विषय तेवढ्यापुरता मर्यादित नाही आहे. हा विषय पूर्ण महाराष्ट्राशी निगडीत आहे आणि प्रवाशांच्या जीवाशी निगडीत आहे. त्याच्यामुळे आमची अशी मागणी आहे की हा जो समन्वय यांचा बिघडलेला आहे त्याचा सोक्षमोक्ष यांनी आत्ता लावावा, एवढीच आमची मागणी आहे.
ह्याला आम्ही जबाबदार धरत नाही किंवा प्रशासन. प्रॉब्लेम काय आहे, आता जी जो ए सी आहे तिकडे बसले त्यांच्याकडे त्यांनी या ठिकाणी यावं आणि आमची जी मागणी आहे, मागणी म्हणण्यापेक्षा खरोखर जीवाचा प्रश्न आहे साहेब. आज आज परिस्थिती काय आहे, दोनशे ब्याण्णव लोकांचे काल मी काढलं, दोनशे ब्याण्णव गाड्या ऍक्सिडेंट झालेल्या आहेत, चारशे पंचवीस गाड्या आहेत त्यांच्या, चाळीस पेक्षा जास्त लोक मेलेले आहेत साहेब.
नाही नाही, ऐका ऐका, हे सगळं म्हणणं बरोबर, ह्याच्यावर आपल्याला काय करायचं ऐका.
नाही साहेब, आता सांगतो मी. नाही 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 नेमकं साहेब कसं आहे काय?
नाही नाही, आपल्याला नाही नाही नाही, ऐका, खुलासाचं नाही, आपल्याला आता ह्याच्यावर काय
त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे ना, तुम्ही बंधनकारक आहे उत्तर द्यायला. होच ना, मग बोला ना. आता बोललं झालाय फोन.
अरे हो ना, दोन मिनिटं थांबा, ऐका.
नाही, आधी मी माझं सांगतो मग तुम्हाला.
हो, एक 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 मिनिट ऐका. हा, जे आहे हे योग्य आहे तुमचं म्हणणं, बरोबर आहे. आता ते आपल्याला कसं कसं काय काय करता येईल ते तुमच्याकडनं अपेक्षा आहे.
नाही साहेब, मुळात आता याची मी बेस सांगतो याचा काय आहे तो. जरी गाडी बाहेरची असली, ड्रायव्हर बाहेरचा असला तरी अपघात झाला की तो एस टीचाच अपघात समजला जातो. आणि जे काय असेल नाही नाही नुकसान भरपाई म्हणा किंवा त्याला अनुकंपावर लागणार शंभर टक्के, म्हणजे त्यात काय तो प्रश्नच नाही. आणि जे काय म्हणजे करार सांगतो मी त्यांचा की जे काय आमचा जो तोटा होईल, एस टीचा जो तोटा होईल ना, म्हणजे तो कंपनीकडून एस टीने वसूल करायचा, असं त्याचं ते करार आहे.
नाही नाही
हा अपघात म्हणजे हा अपघात म्हणजे एस टीचा एस टीचाच समजून.
जो कंडक्टर होता कालच्या अपघातातला, तो त्याची भरपाई किंवा खात्यामध्ये त्याच्या घरच्याला कुणाला तरी कामाला अनुकंपावर
मुळीच नाही साहेब, मुळीच नाही जमणार. हे बघा, तुम्हाला एक सांगतो, आमच्यासाठी ते आहे की त्यांच्यासाठी आम्ही आहे? अजिबात नाही, ऐकणार नाही. ऐकून तुमचं सगळं ऐकू साहेब.
टीसीचा उत्तर एक वाजता झाला. सोमवारी सोमवारी एक पर्यंत शिवशाही बंद ठेवण्याची जबाबदारी चालक प्रमुखांची आहे, ती त्यांनी तोडगा काढावा.
अरे एक दोन मिनिटं थांबा, झालं काढलं ना आता.
ठीक आहे, बाकी ओके, हा चला,
तीन वाजेपर्यंत आपण हा
नंतर आपण निर्णय घेऊया.
चर्चा करा, पुढे बघू ना काय करायचं.
ते काय आहे तो. हा ठीक आहे, ओके ओके ओके.
तीन वाजता सगळ्यांनी इकडे सोबत आहेत आंदोलक. एकूणच शिवशाहीला काल झालेल्या अपघातानंतर सर्व पक्षीय कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि यानंतर आताच त्यांनी तिथले आगार प्रमुख आहेत त्यांची भेट घेतलेली आहे. त्यांनी आपल्या मागण्या आंदोलकांनी त्यांच्यासमोर मांडलेल्या आहेत आणि विभागीय नियंत्रक हे दुपारी तीन वाजता येणार आहेत. या संदर्भात आता नेमकी आंदोलकांची भूमिका काय असेल ह्या आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
शिवशाही बसमध्ये ड्रायव्हर हे प्रायव्हेट असतात आणि कंडक्टर एस टी महामंडळाचा असतो, त्यामुळे अनेकदा अपघात झालेले आहेत. शिवशाही बसमध्ये ड्रायव्हरला ट्रेनिंग दिले जात नाही. त्या बसमधला जो ड्रायव्हर आहे तो एस टी महामंडळाचा कर्मचारी असावा, त्याला शिवशाही बसचं ट्रेनिंग दिलं दिलं गेलं पाहिजे, अशी आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्यासाठी आज दुपारी तीन वाजता सावंतवाडी म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे डी सी यांच्यावर चर्चा आहे. कालच या शिवशाही बसला अपघात होऊन सावंतवाडीतील एक युवक मृत्युमुखी पडला. त्यासाठी हे आमचं आज आंदोलन होतं. त्या आंदोलनात आज तीन वाजता त्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्याचा आमचा सर्वांचा प्रयत्न आहे. आमची प्रमुख मागणी ही आहे की शिवशाही बसमध्ये प्रायव्हेट जे ड्रायव्हर असतात त्यांचं कोणत्याही प्रकारचं ट्रेनिंग घेतलेलं आहे की नाही ते बघितलं जात नाही, ते दारू दारू पिऊन आहेत की नाही ते बघितलं जात नाही, त्यांचं जागरण.
नाही, असंच नाही, असंच नाही, एस टीने स्वतःचे ड्रायव्हर द्यावे.
त्यामुळे प्रमुख मागणी आहे की एस टीने स्वतःच्या स्वतःचे ड्रायव्हर त्या ठिकाणी ट्रेन असलेले ड्रायव्हर त्या ठिकाणी त्यांनी पाठवावे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
कुटुंबियांच्या बाबतीत तुम्ही काय मागणी केली?
कुटुंबियाच्या बाबतीत आम्ही मागणी केलेली आहे की काल जो युवक सागर परब यात मृत्युमुखी पडलेला आहे, तर वय वर्ष तीस त्याचं, तर आताच हल्लीच लग्न झालेलं होतं, त्याच्यामुळे आता त्याचा संसार पूर्ण उघड्यावर आलेला आहे. तर आमची या सर्व पक्षीयांच्या वतीने आमची मागणी ही आहे की त्या त्याच्या कुटुंबियांना दहा लाख रुपयाची तातडीची भरपाई द्यावी आणि त्याचप्रमाणे त्याच्या घरातील कोणत्याही वारसाला कोणतेही विनाशर्त एस टीमध्ये समाविष्ट केलं, एस टीमध्येच नाही किंबहुना कोणत्याही शासकीय नोकरीमध्ये सामावून घेतलं जावं, या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि
या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तुमची काय भूमिका असेल?
तर जिल्ह्यात शिवशाही चाप फिरू देणार नाही आणि एकही गाडी जर त्यांच्या डी सी साहेबांबरोबर तीन वाजता मिटिंग आहे, जर त्या मिटिंगमध्ये त्यांनी जर योग्य तो तोडगा नाही काढला तर जिल्ह्याभरातल्या सगळ्या शिवशाही या पूर्णपणे भंगारात काढणार आहेत.
आणि इथून आम्ही ही ठिणगी सुरू केलेली आहे सावंतवाडी आगारातनं, ही आम्ही पूर्ण महाराष्ट्रात पोचू आणि महाराष्ट्रात शिवशाही चालणार नाही याची आम्ही काळजी घेऊ.
तर हे होते आंदोलक, तुम्ही पाहू शकतात आंदोलक हे आक्रमक झालेले आहेत. त्यांनी एक प्रकारचा इशारा दिलेला आहे, आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर जिल्ह्यातच नव्हे संपूर्ण महाराष्ट्रात शिवशाही आपण फिरू देणार असा आक्रमक इशारा दिलेला आहे. कॅमेरामॅन संदेश कारवकर, सागर चव्हाण, सिंधुदुर्ग लाईव्ह, सावंतवाडी.